राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शूटिंग चालू केले आणि पाऊस चालू झाला आहे. आता टिपका टिपका पडतोय, ते कॅमेऱ्यावर पडला तरच अस्पष्ट येईल, नाही तर तसं दिसेल तुम्हाला, पण त्याला काही इलाज नाही. हा विषय गंभीर असला निसर्गाचा, 7 महिने पावसाळा आहे आता. हा आपण स्टोरी सांगायला खंबीर आहे. महत्त्वाच्या विषयावर डायरेक्ट बोलतो. ओठानी ओठाचं चुंबन घेणे, त्याला इंग्रजीमध्ये किसिंग म्हणतात, लिप किसिंग म्हणतात. ही सुद्धा फार मोठी कला आहे, फार मोठं शास्त्र आहे त्याच्या पाठीमागं. आणि माझा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा जो उद्देश आहे हा असा आहे की पती पत्नीचं नातं हे अगदी घट्ट व्हावं, इतकं घट्ट व्हावं की कुणी कुणाची हत्या करू नये. सध्या काळ वाईट आहे, बाया बऱ्याचशा बिघडायला लागल्यात, नवरा मार स्पर्धा चालू आहे, ठोकेकर संघटना इकडं सेंट बागलांनी मारून खालीवर मारून सावध आहे बाया पाठवायला. त्याच्यामध्ये वशीकरणाचा आधार घेतला जातो, त्याच्यामध्ये पैशाच्या संपत्तीचा. बऱ्याच ठिकाणी तर अशी परिस्थिती झाली की वर्दीवाला असला ना पोलीस, त्याच्यावर बाळणाऱ्या बाया, पोलीसही काही कमी नाहीत, काही पोलीससुद्धा बाया पाठवतात. ही वस्तुस्थिती समाजातली. आजची घटना ही बहुचर्चित आहे, पण मी ती लगेच सांगितली नाही का, तर मला आतून असा आत्मविश्वास होता ह्याच्या पाठीमाग अजून वेगळं काहीतरी आहे, आणि ते काल निष्पन्न झालं. मला आज तुम्हाला सांगून टाकावं काय विषय नेमका. पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवड आता लोक म्हणतात ते अजित पवारांनी 70,000 कोटी खाल्ले, दुनिया केली, अमकं केले, मान्य, पण अजित पवारांनी चांगलंही काम केलं. कुठलं सांगतो तुम्हाला, पिंपरी चिंचवडचा चेहरा मोहरा विकास, तिथले उड्डाण पूल, तिथं इन्स्पेक्टर काय म्हणतात ते इंग्रजी नको, तिथलं IT hub बसवण्यात मोलाची भूमिका. चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, वाईटाला वाईट म्हणलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आयला पाऊस लयच वाढलाय. दुसरी गोष्ट महत्त्वाची, ह्या पिंपरी चिंचवडमध्ये एक सामाजिक कार्यकर्ता आहे, नाव आहे नुकुल बोईर. सामाजिक कार्यकर्ता म्हणलं की ह्या लोकांच्याकडं, ह्यांच्याकडं फेम असतं, ध्यानात ठेवा, प्रसिद्धी. सामाजिक कार्य करायला पैसाही लागतो, हा तो त्यांच्याकडं असतो. तिसरी गोष्ट, दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याची एक आतून त्यांना परमेश्वरी देणगी असते, त्याला म्हणायचं सामाजिक कार्यकर्ता. मग अगदी कुणाचा रेशनिंगचा प्रॉब्लेम असो, कोणाचा लाईट बिलचा प्रॉब्लेम असो, काय लोक त्यांच्यापर्यंत घेऊन येतात, त्यांचं ऑफिस असतं, ते प्रयत्न आपापल्या पद्धतीने करतात. आणि ह्या कामात आता बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली, तिथले जे शिवसेना शाखा आहेत का, यांचा मोलाचा वाटा आहे बरं का, ध्यानात ठेवा. हा शाखेवर कुठल्याही प्रकारची मदत मागितली त्यांना शाखेकडून केली जाते. जुन्या शिवसेनेबद्दल बोलतोय मी.
ह्या घटनेमध्ये हा जो नकुल भोईर हा सामाजिक कार्यकर्ता आहे, मोठ्या लोकांच्यात उठणं बसणं आहे, समाजाच्या गोरगरीब दलित लोकांच्यापर्यंत आत्मा चांगला असल्याबद्दल वाटणं आहे. त्याच्याबरोबर कार्यकर्ते असतात काही, त्यांना सामाजिक कार्याची आवड असते. असा आत्म्यामध्ये महिला असतात, पुरुष असतात, मुली असतात. त्यापैकी एक मुलगी चैत्राली ही कामात सहभागी व्हायची, तिला पण मनापासून आवड, ती पण सामाजिक कार्यकर्ता. ध्यानात ठेवा, काळ बदलत्यात, वर्ष बदलत्यात, <coughs> पण माणसाच्या आतला स्वभाव नाही बदलत. माणसं चांगलीच दोन्ही बी, चैत्राली बी चांगली, नकुल बी चांगला, सामाजिक कार्याची आवड असणारे लोक. दोन जणांनी एकत्र काम करता करता दोघांना असं वाटलं की आपण आपल्या आयुष्याची गाडी आपण एकमेकाचे लग्न करूया, आपण संसार थाटूया. तिला चैत्रालीला नुपूर पसंत, नुपूरला चैत्राली पसंत. वयात थोडं अंतर होतं. आत्ता जी घटना घडली त्या घटनेच्या वेळी नुकुल भोईरचं वय 40 वर्षाचं, चैत्रालीचं वय 28 वर्षाचं. लग्न झालं, सुखी संसाराला सुरुवात झाली. सामाजिक कार्याबरोबर बायको म्हणली काय ते आपला उद्योग व्यवसाय टाकायचा असतंच, टाक मला, चांगली गोष्ट आहे. साडीचं दुकान टाकलं, चांगल्या प्रकारचं असेल, समाजात तेवढी त्यांची ओळख होती. हा, एखाद्याने लय 100 रुपये नफा घातला तर हे 50च घ्यायचे बुवा. का तर यांना राजकारणामध्ये स्थिर व्हायचं होतं. यांना या नुकुल भोईरला असं वाटायचं की आपली बायको नगरसेविका व्हावी. काही स्वप्न बघणं वाईट नाही, सगळं सुखी चाललं होतं. वेळ गेला, काळ गेला, तसे दोन त्यांना लेकरं झाली. एक मुलगी आहे 3 वर्षाची, एक मुलगी 1 वर्षाची. दोन लेकरं झाली, दोन्ही मुली झाली, दोन्ही कन्यारत्न. चौकोनी कुटुंब, सुखी कुटुंब, सगळं काही असं व्यवस्थित चाललंय. मग अजून माणसाला मला सांगा बा, काय पाहिजे बा माणसाला जीवनामध्ये? पण हे नाही, हे वळवळ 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 चालतो काय का चालतं त्याचा मलाच अजून शोध लागला नाही. मला शोध लागला की तुम्हाला सांगत हाय, ह्याच्यात माणूस सुखच म्हणाय नको म्हणतो, अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून पाहिजे. आणि चंगळवादी वृत्ती, ह्या दोन गोष्टींनी घात केलाय बाबा. इथं सगळं कसं व्यवस्थित चाललेलं असताना ही जी चैत्राली आहे, ह्या चैत्रालीला 90चा नाद लागला बाबा. रोज संध्याकाळी दारू पित. ती काय हातभट्टी नव्हती पियत, किंवा ती काय तुमचं टँगो पंच नव्हती पियत, नारंगी मोसंबी नव्हती पियत. उंचे लोक उंची पसंत, मोठ्याचं सगळंच मोठं. ही बाई हाय फायदा दारू प्यायची, 90च प्यायची. आता अख्ख्या महाराष्ट्राला समजले, आता काय त्याच्यात वाद राहिलं नाही, उघडं झालं यांचं सगळं.
नुकुल भोईर हा कवा तरी नाही घेणारा माणूस, जास्त नाही. कवा तरी घेतलेलं औषधाचं काम करते, रोज घेतलेलं ती शरीर खाऊन टाकते. दारूचा गुणधर्म आहे, दारू वाईट नाहीच आहे, पिणारा वाईट आहे. किती प्यायची, काय प्यायची, कशी प्यायची, जास्त त्याच्या मनाचा प्रश्न आहे. कोणाची कोणाला बंधन नाही. आज तर एवढी एवढा पाचवी सहावीचा किडा सुद्धा दादागिरी करीतो, सहावीचा पाचवीचा फडवून टाकीन असं म्हणतो. ही जग आहे आता. म्हाताऱ्या माणसाला पहिले आजोबा म्हणायचे, आता म्हणतात ए डांगरिया बाजूला हो, दिसत नाही का माझी गाडी आली. ते यायला अशा दुनिया निघाली आता. तुझी गाडी येऊन दे जाऊन दे तशीच, काय घेणं नाही आम्हाला. ही दोघा नवरा बायकोचा चौकोनी कुटुंब 90 संध्याकाळची सुरुवात करता करता सामाजिक कार्य किंवा नगरसेवक जर व्हायचं असेल तर नगरसेवक होण्यासाठी कार्यकर्ते लागतात. कार्यकर्त्यांचा एक फॉर्म्युला असतो, आतली गोष्ट तुम्हाला सांगतो. कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याची वाट जाते पोटातून. कार्यकर्त्यांना घालावं लागतं खायला प्यायला. आता आमच्याकडे आमदारक्या लागतात बघा, आम्ही लहानपणापासून बघतोय. या 10-20 वर्षात ही प्रथा चालू झाली, पहिली नव्हतं काय. आता कसं झालंय की एका उमेदवारांनी आमदारांनी तिकडचं 10-5 हॉटेल बुक करायची, इथं येऊन कार्यकर्त्यांनी जेवायचं, सकाळच्या पारी गाडी खर्चायला पैसे, तिथं जेवण करा. दुसऱ्याने लगेच दुसरे तिथं हॉटेल घ्यायचं, हे आपल्या कार्यकर्त्याचं असं चालू आहे. ह्या कार्यकर्त्यांची जमाजमाव की लोकांना तुसड्यापणाने वागणूक करू ना, तुसड्यापणाने वागणूक कोण करू शकतो? ज्याला बा समाजाशी काही घेणं देणं नाही, ज्याला पाची बोटं तुपातीत भाव ते करू शकतो. ह्या कार्यकर्ते ये बस उठ जेव अमकं तमकं, त्याच्यात 20 वर्षाचा एक कार्यकर्ता अंगाने मजबूत आणि त्याचं नाव आहे सिद्धार्थ पवार. हा पोटा पाण्यासाठी चार पैसे कमावण्यासाठी, आता शहरात कसं आहे, काहीतरी तुमच्याकडे कला पाहिजे, तर काहीतरी तुम्ही कमावलंच पाहिजे. काय नाही कमावलं तर 1000 रुपये कोणा कमावलं पाहिजे, ध्यानात ठेवा, हे पाहिजे. ते सिद्धार्थ पवार 20 वर्ष म्हणजे बुद्धी बी 20 वर्ष एवढीच, त्याची काही 70 वर्षाची बुद्धी नव्हती. आणि पोरं फसतात हे ध्यानात ठेवा, कारण त्यांनी उन्हाळं पावसाळं खाल्लेलं नसत्यात, आमच्यासारखं पार टाकाल पडलेलं नसतं, अनुभव नसतो. त्या सिद्धार्थ पवारने व्यवसायासाठी एक धंदा निवडला. त्या धंद्याचं नाव आहे टॅटू आर्टिस्ट, आर्टिस्ट टॅटू. हां, इसकाटून तुम्हाला सांगू का, इसकाटून सांग तुम्हाला कळत नाही. लहानपणी आपण बघायचं बघा, जत्राला गेले की गोंदायची हातावर, कोण लिहायचं ओम रामकृष्ण हरी, कोण काय नाही, कोण नवऱ्याचे नाव लिहायचं, लक्ष्मीनारायण लिहायचं, काही लिहायचं, म्हणजे आपापल्या पद्धतीने पूर्वी बाया. आता फॅशन आहे, आता वेगवेगळ्या आपल्या नवऱ्याचं नाव कोण तिथं लिहितात, तिथं कोण स्वतःचं नाव लिहितो, कोण देवाचं महाकाल लिहितो, काय लिहितो, कोण छत्रपतींचं नाव लिहितो, ज्याचं त्याचं मनोवृत्ती असेल तसं लिहितात.
शे नावं लिहिण्याचं जे प्रकार आहे ते पहिले हातावर असायचा, गोंधलं जायचं इथं टिकलं. आता तर गोंधन कुणी घेतच नाही. गोंधल्याच्या जागेवर मग बाई कुकू लावायची बलं मोठं झाड. आता नंतर टिकली, टिकली तर टिकली, नाही तर नवऱ्या सकत उठली. हां, आता टिकलीवालं जग, तिथं काही लय भरोसा राहिलेला नाही टिकलीचा, त्याला काय. मग ती काही जण स्वतःच्या योनीवर कोरत्यात. इथं काय म्हणाय त्याला आता, वक्षस्थल, अजून काय मराठी भाषा इथं कोरत्यात, मांड्यांच्यावर कोरत्यात बाया बरं का. तुम्ही बारीक निरखून जर एखादा ते यूट्यूबचे रील्स पाहिले ना, तर योनीच्या वरच्या कातड्यावर सुद्धा कोरत्यात नाव, काही नक्षी काढत्यात. आणि ती काढता काढता कधी कधी लघवीची पिचकारी तोंडावर काढणाऱ्याची असं बी होतं. तुम्ही बघा नीट, तुम्ही काय बघता मग मोबाईल फुकट 300 घालवता काय महिन्याला? ध्यानात ठेवा, जग फक्त जाणून घ्या, जग जाणून घेण्याची मजा येते कशात नाही, ध्यानात ठेवा काय काय कुठं चाललंय. आणि तुम्हाला लई खोडे वाकून बघायचे लोकांचं, माझ्या सकट काय चाललंय बघू आपण कुठं. हा टॅटू आर्टिस्ट त्याला म्हणतात, तो होता गोंदणे. आणि आता एक समाज अजून एक नवीन मानसिक वृत्ती आहे की एखादा बाई, एखादा पुढारी, एखादा आमदार याचा कार्यकर्ता, त्याचे ग्रुप, त्या आमका ग्रुप, दहीहंडीचं मंडळ, तुमचं दुर्गामातेचं मंडळ, शिवजयंतीचं मंडळ, भीमजयंतीचं मंडळ, ह्या कुठल्या मंडळाच्या मार्फतून संलग्न राहायचं, सगळ्यांनी एकत्र राहायचं. ह्या मंडळात जाणारी जाणारी पोरं शी चार खराब असली की 10 बिघडतात, लक्षात घ्या. आज अशी पार्टी, आज तशी, आज चिकन 65 आणून 12 बाटले आणून, असं होतं बरं का जगात. पोरं जपा बुवा, पोरांना त्याचं भवितव्य सांगा, आईबापाची जबाबदारी आहे पोरांना शिकवणं सांगणं. आम्ही तर वरडून वरडून तोंडासून जायच्या मागं आलो होता, हेच हे टाळा तुम्ही. तर हा ज्या नकुल भोईरचा हा कार्यकर्ता एक ओळख जवळची 20 वर्षाचा, मग ते जाणं येणं उठणं बसणं अमकं तमकं ओळख होता होता ह्या चैत्राली भोईर त्याची बायको आणि त्या नकुलचं सूत जुळलं, जंगाड जुळलं, मराठी भाषेत सांगायचं म्हणजे ग्रामीण भाषेत. हे जंगाट मानसिकता पाहिली ना, ही केस असो नाही तर इतर केस असो, बघा नवऱ्याचं वय 40, बायकोचं वय 28, नवरा बायकोत 12 वर्षाचा डिफरन्स, 28 वर्षाची बाई आणि 20-21 वर्षाचाच हा ठोकेकर. ते प्रियकर बिकर माझ्या डिक्शनरीमध्ये बसत नाही, मी वापरत नाही शब्द ते. प्रिय प्रेम करणार हा वेगळा प्रकार असतो. प्रेम काय राहो असं आहे, कुठेही प्रेमाचं नाव नाही घ्यायचं.
शिव ठोकेकर 21चा, 21 आणि 28 किती फरक झाला? सोपं गणित आहे ना, 7 वर्षाचा. का प्रत्येकाच्या परफॉर्मन्समध्ये बदल तर असणारच ना. जुळले बा जुळू द्या त्यांना, कायद्याची परवानगी असं धरून चला, काय अडचण नाही. हे एखाद्याचं सूत जेव्हा जुळतं तेव्हा त्यांचा पुढचा अंक चालू होतो. जसे आधी गण म्हणल्यानंतर गवळण चालू होते आणि गवळण संपल्यानंतर ऑर्केस्ट्रा चालू होतो, तसं ते एक स्टेप येते. या ऑर्केस्ट्रानंतर जे चालू होतं ते फार भयानक रंगारंग कार्यक्रम. यांचा विषय असा झाला की एखाद्याचं सूत जुळलं की हे एकमेकाला फोनवर बोलणं, मेसेज करणं, आणि नंबर 3 कुठंतरी बिडणं लॉजवर. हा ती सिटी आहे, तिथं माणसा माणसागणीच माणूस आहे. हा दडखत दडखत माणसाचं आहे. मला तर लय कोंडले नव्हती सिटीत गेल्यावर, इकडून इकडून खांद्याला माणसं दडकतात, काय सांगायचं. हिथं जुळल्यानंतर ह्यांना बेठी गाठीसाठी वेळ असतो, हे सगळं चालू होतं. मग होऊन द्या, तसं बी आपल्या अडचण नाही बा. कायदा म्हणतोय की एक नवरा किंवा पती जिवंत असताना एक स्त्री दुसऱ्या पुरुषाची संबंध ठेवू शकते. आपलं काही म्हणणं नाही कायद्याविरुद्ध. माझं म्हणणं असं आहे, जुळल्यानंतर परिस्थिती कशी बदलते आणि सत्यानाश व्हायला अजिबात टाइम आणि एकाचा झाला ह्या केसमधून घ्या, आपल्या प्रपंचाचा होऊन देऊ नका. काय होतं झालं सांगतो तुम्हाला. चैत्राली भोईरची मानसिकता तपासली पाहिजे. आता 21 वर्षाचा ठोक्यात आहेच, पण नवऱ्याला न विचारता मोठमोठ्या रकमांचं कर्ज घेणे काय गरज आहे का? प्रपंच दोघाचा एकमेकाचा समन्वय पाहिजे ना, समन्वय नाही मग ते चिडचिड करणार, फेडणं त्यालाच ना, शेवटी नवरा बायकोलाच फेडणं येते. अरे कशाला कर्ज घेते, कशाला कर्ज घेते? आणि त्यातली त्यात तिची रोज 90 यांनी कावा तरी टाकले की ह्याचा हायपर होतो ना, अल्कोहोलचा गुणधर्म येतो, डोक्यात गेली अक्का बाई की जी मनात आहे, म्हणू का नको, म्हणू का नको बायकोला, तसला विचारच नाही. तो डायरेक्ट म्हणायचं होतो, कशाला घेतले पैसे? त्याचा फोन आलता मला, पैसे तू घेतले, माझा फोन यात काय काय कारण आहे, मला टेन्शनच काय कारण आहे, ही माझी आब्रू घालावं लागली तू अमकं तमकं, नवरा बायकोची भांडणं तर होणारच. असे वाद व्हायला लागले. ह्या वादाचं रूपांतर इतकं भयानक होईल असं कोणी वाटलं नव्हतं. दिवाळी आली, दिवाळीची 23 ऑक्टोबर ही तारीख. 23 ऑक्टोबरला चैत्राली भोईरनी ठरवून टाकलं, ठोकेकरला फोन केला, याला पाठवायचं वर, आता याला सुट्टी नाही द्यायची, याला कचून दारू पाजायची, पाठवायचं वर. ते कधी पण तयार असतात, त्याचा काही विषय नाही. ते 20 वर्षाचं दिमाग आहे. ह्या सिद्धार्थ पवारची चूक सांगतो, अशा अनेक सिद्धार्थ आहे समाजात, यांनी सावध हो.
काय भवितव्य शोधत होता ह्या बाईमध्ये तो. मग ती काय अशी मदनी काय अशातला भाग नाही. बघा त्यांचे त्या दोघांचेच फोटो आहेत थंबनेल. काय काय उपयोग नाही. त्या स्वतःचं काहीतरी भवितव्य घडलं असतं, उद्या सोन्यासारखी बायको आली असती, लग्न झालं असतं, प्रपंच झाला असता, <coughs> समाजात थोडीफार सेवा झाली असती आपल्या हाताने, तोंड असून गेला असता. त्याच्या आईवडिलांना काय. आणि आता बऱ्याच जणांना एकच मुलगा आहे, हा जर बिघडला तर 10 वर्ष लवकर मारतात ती, तुम्हाला सांगतो आईवडील सुद्धा. ही समाजाची स्थिती बदलली पाहिजे. ह्या घटनेमध्ये ह्या बाईनी कर्ज भानगडी दुनियादारी ह्याव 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 ती सिद्धार्थ पवार अमकं तमकं याची कुठतरी पुसटची कल्पना येतीच येतीच. बाकीचे कार्यकर्ते असतात कुठं काय कुठून बी कळतं, पण कळतं. नियंत्रित करायला ईश्वरीय ताकद, वैश्विक ऊर्जा किंवा एखादी सुपर नॅचरल पॉवर. <coughs> माझ्या संपर्कात तर काही मिटन सुद्धा आहेत. मिटन हा प्रकार वेगळा आहे. मला लय आतलं तुम्हाला जे गुलगाडून सांगायचे. मिटन हा हे सुद्धा आहेत, पण मी त्यांना अजिबात एक्सपोज करत नाही, सांगत नाही, पण आहेत. अशी लोक आहेत की त्यांना भवितव्य कळतं, अशी लोक आहेत की त्यांना पास्ट तर कळतो पण भविष्यात काय होणार हे सुद्धा कळतं स्वप्नाच्या आधारे. 3 ते 5 जग विचित्र आहे फार. चांगल्या माणसाकडं किंवा चांगली ज्याची ऑरा आहे ज्याच्या शरीराचा, त्याच्याकडं अशी माणसं अट्रॅक्ट होतात. माझा चॅनल 1 लाख 1.25 लाख आहेत, ह्याच्यात सगळ्यात जास्त नावं सर्च करा कधी पण, मला संलग्न असलेले सबस्क्रायबर आहेत ना, र आणि त नावाचे जास्त आहेत. ही एका राशीची झाली ध्यानात ठेवा. ह्याला म्हणतात ऑरा, माणसं चांगलीच. ह्या घटनेमध्ये 23 ऑक्टोंबरला सांगितलं बा ये याला खपवायचं आहे, दारू पिली, ही तर पिली, ते पिलं, ओके. त्याच्यानंतर पोरी लहान लहान त्यांना काय झोपल्या बिचाऱ्या, 3 वर्षाची 1 वर्षाची. हा जो सिद्धार्थ पवार आहे यांनी आणि ह्या चैत्रालीनी दोघांनी मिळून नुकुल भोईर हा ह्या आपल्या नवऱ्याला ओढणीचा वापर कुठं होतो माझ्या, ओढणीचा वापर कुठं व्हायला पाहिजे तुम्हाला सांगतो. ओढणीने त्या दोघांचा गळा आवळून दोघांनी त्याला खलास केला. ओढणीचा वापर कुठं व्हायला पाहिजे मी सांगतो, इथं नाही व्हायला पाहिजे, गळा आवळ्यात, नवऱ्याचा गळा आवळ्यात नाही व्हायला पाहिजे ओढणीचा वापर. हा तुम्ही कशी आडोशाखाली किस केलाय का आता बायकोलाच म्हणतोय बरं का, बाहेरचं लाथाड्याचं बोलत नाही मी. आडोसा काही करावं लागत नाही, बायकोनी ओढणी घ्यायची, तिच्या डोक्यावर नवऱ्याच्या डोक्यावर अशी टाकायची. बरे घरात असो तुम्ही, बाहेर नको बरं का, घरातच चार भिंतीच्या आत त्यांचं ते प्रायव्हसी, त्यांचं जग वेगळं असतं. तुम्हाला खरं सांगू आतलं नवरा बायकोचं मन आणि शरीर, नुसती शरीर जुळत नाही, ती मनाने इतके जे नातं फार पवित्र आहे हो, फार एकनिष्ठ आहे. वयाच्या शेवटच्या गटकेपर्यंत शी बी थरथरतं म्हातारा असं फार मुंडका असं असं होतं, ती बी थकून जाते.
तर ती आजारी पडले की म्हातारा गळा गळा रडत, नवरा आजारी पडला तर बायको रडत, बाया जाते का काय, माझं म्हातारं माझं म्हातारं. हे जुनं नातं चालेल. आजकालच्या जगात ही पिझ्झा बर्गर खाऊन नवरच मारायला लागली, मला कळतच नाही राव या जगाचं काय. असं कुठं असतं का मला सांगा बरं? नवरा कुठं मारतात का? म्हणजे मग लग्नच कायला करायचं बाबा? म्हणजे असं आहे ना, म्हणजे आपलं दरवर्षी 1 जानेवारीला नवीन ठेवायचा, 31 डिसेंबरला सोडून द्यायचा, पुढल्या 1 जानेवारीला नवीन ठेवायचा. डोक्याला ताण नाही ना. जोपर्यंत जवानी, जोपर्यंत कातडे, जोपर्यंत शरीरावर पाणी, जोपर्यंत सुरकुत्या पडत नाही तोपर्यंत समजा 30 वर्षाचं तिचं असं, ती काय वर्ष 60 वर्षापर्यंत करू शकते सेक्स, 20 वर्ष, 40 वर्षात 40, डोक्याला ताण नको. एड्समधून आणि गुप्तरोगामधून वाचली तर समाजाची, नाही तर फोटो. काय कशाला डोक्याला ताण, नवराच कायला करतात मला काय कळा ना. आणि मला लोक पोरं बरीच फोन कर, माझं जमवा माझं जमवा. मला कधी करतो आले ह्याला आपण मारायची तयारी करतोय, कारण बाई कशी पुढली भेटन ही नाही ना मी सांगू शकत. असा विषय असतो. त्या ओढणी नवऱ्याच्या ह्याच्यावर टाकावी डोक्यावर, ती ओढणी स्त्रीने खालचा जो ओठ आहे आपला हा आडव्या पद्धतीने असा हा नवऱ्याच्या खालच्या ओठावर असावा, त्यातून जे संवेदना तयार होत्यात ते मेंदूपर्यंत भेटतात. हे नातं एकनिष्ठ करण्यासाठीची कला. फॉरेनमध्ये जी फार चुकू चुकू त्या लाळीत लाळ ही तितकं तर इफेक्टिव्ह नाही. खरी कला भारतीयांची, खरी करा आपल्या कामशास्त्राची, आपल्या कोकशास्त्राची धरून चाला. सगळ्यात मान संस्कृती भारतीय संस्कृती, सगळं बुडवलं, सगळं बुडवलं. काही आणलं लोकांनी, 65 ती 69 सुद्धा आणलं. 6 9 ती इंग्रजी आकडा 6 9 वर मला तर लय तिरस्कार आहे 6 9 बद्दल, तुम्हाला खरं सांगतो. आत ती खाली एक गुठळी 6 म्हणजे डोकंच बरं का, वर एक गुठळी 9, मग ते डोक्याला डोकं पाहिजे ना मग ते, पण ती डोकं तिकडं जाते आणि तिकडचं डोकं इकडे येते. गदाळ कार्यक्रम झाला, गचाळ. हा ही जग लवकरच बुडणार आहे. 2026ला एक महामारी येणार आहे, तुम्हाला सांगतो. त्याच्यात सुद्धा बरेच लोक कमी होणार आहेत. काही नाही जगात झालं तरी एक गोष्ट करून ठेवा, मेणबत्त्या आणि 5-6 पोती धान्य, क्विंटल म्हणतोय मी, डाळी, हरभरे, मूग हे स्टोअर करून ठेवा घरात. तशी जाणीव झाली ना की तेवढं करून ठेवायचं. तुमचं कर्ज आहे, लोन आहे, तुम्हाला त्या पिरियडमध्ये लोन काय कोण मागणार नाही. स्वतःला वाचवा, जगलं तर पुढं बघू मग आपण काय करायचं, सांगा तुम्हाला कसं जगायचं. पण तुम्ही पुढल्या वर्षी काय जगू शकत नाही असं मला वाटतंय. का पापी जाणार आहेत नाही आणि चांगले तेच राहणार आहेत असं माझं मत आहे. ह्या घटनेमध्ये ओढणीवर टाकून जो स्वर्गीय सुखाचा आनंद नवऱ्याला द्यायचा, त्याच ओढणीने, निळ्या कलरची ओढणी होती, दोघांनी मिळून ह्या नकुल भोईरची हत्या केली.
8 दिवसापूर्वी प्रकरण 23 तारखेला झालं. अख्ख्या लोकाला काय कळलं माहिती आहे का? सकाळ हिने स्वतः सकाळ फोन फोन पोलिसांना फोन केला, पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन. हां, सिटी पोलीस फार शार्प पण हुशार असतात, मोठे मोठे जबरदस्त अधिकारी आहेत, तुम्हाला सांगतो पोलीस झालात त्यांच्या नजरेतून काही सुटत नाही. आले आता ही थोडी हाय प्रोफाईल व्यक्ती, जरा मोठ्या व्यक्ती, परिचित व्यक्ती, सगळीकडे चर्चा, पेपरला बातम्या लागलं पडी. बाईनी स्वतः मी माझ्या नवऱ्याची हत्या केली आहे. इथं सुद्धा बाईची चूक आहे, कारण बाईने ठोकेकरला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे स्पष्टपणे ऑन रेकॉर्ड मीडिया पुढे जाऊन मी मारले दुनिया अंधारी. मग ते डागला आले, त्यात पोलिसांनी सर अटक केली. पण ते पोलीस आहेत महाराज. महाराष्ट्रामध्ये पुणे हे असं शहर आहे, ध्यानात ठेवायचं. त्याची एक वैशिष्ट्य आहे. आत्ताची ओळख थोडी वेगळी आहे, पण पुण्याचं तुम्हाला ओरिजिनल सांगतो काय क्षमता आहे पुण्याची. अत्यंत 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 चाणाक्ष आणि सक्षम नागरिक तिथं असतात, बुद्धीने हुशार. एक बनावट नोटा पाठीमागचं प्रकरण आहे आमच्या काळातलं 1985-90चं. बनावट नोटा करणारा सगळीकडे त्यांनी बनावट नोटा चालल्या, त्याच्या चालल्या डुप्लिकेट नोटा पाकिस्तानमधून आलेल्या नोटा आपल्याला आपली इकॉनॉमी कोलॅप्स करण्यासाठी, म्हणजे देशद्रोही कारवाई म्हणतात त्याला. तो आला, तो कुठंच नाही, चहावाल्याने अमृततल्लेवाल्याने पकडला 100ची नोट ही डुप्लिकेट तुझी म्हणून, आणि पोलिसात पर्यंत पण दिला आहे. ही पुण्याची ओळख आहे. चाणाक्ष नागरिक. पोलिसांनी सगळं बघितलं, पण पोलिसांना एक गोष्ट पटत नव्हती, याला एकटी बाई नाही एवढी धाडस करू शकत, एकटी नाही धाडस करू शकत. मग त्यांनी थोडंसं असतात खबरे बिबरे सगळं तपासात दिशा CCTV उपलब्ध केला. त्याच्यामधून हा उचललेला आहे ठोकेकर, ह्याचं नाव आहे सिद्धार्थ पवार, 21 वर्षाचा पोरगा. आणि मग पोलिसांच्या पुढं सगळं कबूल केलं आणि तो उडवडीचे उत्तर दिलं तर ते टिकले नाहीत. त्याची कारण म्हणजे त्याला CCTV दाखवलं. तुम्हाला मी तिथं होतो, पण त्यांची भांडणं बाचाबाची व्हायला लागली की मी तिथून निघून आलो. मग ते CCTV दाखवलं, किती वाजून किती मिनिटं किती सेकंदांनी तो आत गेलाय, किती वाजून किती मिनिटं किती सेकंदांनी बाहेर आल्यात, तुझं जे स्टेटमेंट आहे ह्याच्याशी मॅच होत नाही. पोलीस आहेत ते, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, कार्यक्रम ओके. मग कबुली दिली, आम्ही दोघांनी मिळून मारलं. अशा प्रकारे ही केस क्रॅक होते, ध्यानात ठेवा. ह्याच्याकरता मी एखादी घटना घडली की थांबतो बुवा, लई डोकं लावित नाही लगेच, का बरंचसं मागं यायचं असतं, म्हणजे यायचं असतं. पण आपले पब्लिक काय असे आहेत, अर्धे हळकुंडी पिवळानी होणार आहेत, लगेच कमेंट चालू, सांगा लवकर सांगा लवकर, काल घडले आज सांगा लवकर सांगा लवकर. बरं सांगितलं आपण, सांगतो माणूस कसं मग आहे मग उपलब्ध माहिती सोर्सेसच्या आधारे सांगितलं की दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी केस थोडी क्रॅक होते, आतले दुवे बाहेर येतात मीडियामार्फतच, की त्याच्यातलंच पब्लिक परत आमच्या सोडायचा प्रयत्न करणार, बघा तुमचे असं आहे तर हे असे, बघा तुम्ही असं, जगूनही देणे नाही मरूनही देणे नाही, ही पब्लिकची मेंटॅलिटी असते. जरा ठेवा, गाई फार गरम खायची सवय आपल्याला, आम्ही निहार घेणारी माणसं आहेत, गरम चालत नाही.
अशा प्रकारे ही केस तफावत पोलिसांना जबाब दिसल्यामुळे ती निवडून पडली आणि ओळखून आली. आणि आता हे आता काय होणार तुम्हाला सांगतो, 28ची बाई 20 वर्षांनी जर लागली, आता लागणारच हे पण तुम्हाला सांगतो. 48व्या वर्षी बाहेर, 21चा 42व्या वर्षी बाहेर. सगळ्यात वाईट गोष्ट आहे की 3 वर्षाची आणि 1 वर्षाची मुलगी स्वीकारते, नातेवाईक जवळचे रक्ताचे नातेवाईक असतात ते त्यांना लहानाच्या मोठ्या करतात. बाप गेला मरून आणि आई 42व्या वर्षी ज्यावेळेस बाहेर येईल, ज्यावेळेस पोरगी 22 वर्षाची असेल, तिला आई म्हणेल का, हा एकमेव प्रश्न आहे. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरी माऊली.